सध्या नाशिक जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या आदेशान्वये ग्रामीण भागातील अवैध धंदे, कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक अशी कारवाई करण्यात येत असल्याने सध्या सिन्नर शहरातील सर्व छुप्या पद्धतीने चालणाऱ्या अवैध धंद्यांना चोप बसला आहे. तसेच अवैधरित्या प्रवासी वाहतूक व आर टी ओ नियम तोडणाऱ्या नागरिक व तरुणांवरही मोठ्या प्रमाणावर कारवाई होताना दिसत आहे. त्यामुळे सिन्नर शहरात रात्री साडेदहा नंतर सर्वत्र शुकशुकाट पसरलेला दिसत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्हाभरात त्यांनी कडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. शहरातील प्रमुख मार्गांवर होणारी वाहतूक कोंडी, बसस्थानक समोरील परिसरात दुचाकीधारकांची बेशिस्त पार्किंग, धूमस्टाईल व बिनापरवाना दुचाकी चालवणारे रोड रोमियांवर कारवाई करण्यासाठी उमप यांनी थेट नाशिकवरून वाहतूक पोलिसांचा अतिरिक्त फौजफाटा पाठवत शहराला शिस्त लावण्याचा धडाका लावला. सकाळपासूनच पोलिसांनी आडवा फाटा, बसस्थानक परिसर, संगमनेर नाका परिसरासह शहरातील बाजारपेठेतील बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईचा धडाका सुरू केला. बेशिस्त पार्किंग, सीटबेल्ट न लावणे, वाहनांना क्रमांक नसणे यासह संशयित वाहन चालकांची विचारपूस करून चोरीची वाहने शोधमोहीम जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या वतीने राबवण्यात आली. शहर परिसरात जिल्हा वाहतूक पोलिसांनी वाहन चालकांविरोधात मोहीम राबवली. अवैध प्रवासी वाहतूक, विना हेल्मेट, सीटबेल्ट न लावणे, नियमबाह्य वाहन चालवणाऱ्या एक हजार वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करत पाच लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखेचे निरीक्षक देविदास ढुमणे, उपनिरीक्षक कैलास देशमुख यांच्यासह शहर वाहतुकीचे सत्तर कर्मचारी सहभागी झाले होते. पोलिसांनी दिसेल त्या दुचाकीधारकाला अडवत वाहनाची कागदपत्रे, लायसन्स, हेल्मेटच्या कारणाखाली दंड लावला. अनेक दुचाकीधारकांनी पोलिसांना बघून पळ काढण्याचा प्रयत्न केला. अनेकांना दंड लावण्यात येत असल्याने परिसरात येणारा वाहनधारक गपगुमान येथून पुढे निघून जात होता. पोलिसांच्या या कारवाईचे अनेकांनी स्वागत केले असून या ठिकाणी कायमस्वरूपी पोलिसांची नेमणूक करण्याची मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
शूट करून घेतो मी पहिलं.
हा, थांबू मी इथं? ठीक आहे, सांभाळून जा. हेल्मेट घालत जा साहेब, हेल्मेट घालत जा, आपल्या सेफ्टीसाठी आहे ते. हा रस्ता आहे, अपघात तिथं जास्त होता त्यामुळे.
पेपर तर पाहिजे की नाही? पेपर पण नाही, लायसन पण नाही. लायसन काढलं का तुम्ही? हे ही गाडी घे आजची. चला, हेल्मेट पहन के जाने का.
काय दमबीर आहे का नाही?
हा? तुम्ही नियम शिकवला पाहिजे गावातला नातेवाईकांना.
केला आम्ही, मारला नाही. आपण हेल्मेट नाही घातला म्हणून हेल्मेटचा दंड लागला. अजून काय?